भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसमधूनही बाहेर पडणार का? शिवसेनेची का सोडली होती साथ? आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर जनतेच्या वेगवेगळे प्रश्न होते की छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसमधूनही बाहेर पडणार का? तर आपण या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये छगन भुजबळ हे नाराज होऊन सतरा बंडखोर आमदारांचे नेतृत्व करत शिवसेनेतून बाहेर पडले होते. महाराष्ट्र आपल्या विधानसभेतील विरोधी पक्षनेते पद आपल्याला मिळावं अशी छगन भुजबळ यांची इच्छा होती. मात्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भुजबळ यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं होतं. या घटनेला जवळजवळ तेहतीस वर्षाचा काळ हा लोटला असून तसेच तेहतीस वर्षाचा कालावधी उलटून गेला आहे. सध्या छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असून तेहतीस वर्षानंतर त्यांनी असाच मार्ग स्वीकारण्याचे संकेत मंगळ मंगळवारी सतरा डिसेंबरला दिले होते. आपल्या नाट्यमय शैलीत बोलताना छगन भुजबळ हे म्हणाले होते, जहाँ नहीं चैना जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना. महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळ विस्तारात विस्तारात स्थान न मिळाल्यामुळे छगन भुजबळ कुठं तर नाराज होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली, तसेच नाराजी व्यक्त करत टीका केली होती की अजित पवार हे आपल्या इच्छेनुसार पक्ष चालवत असल्याचा आरोप हा भुजबळ यांनी केला होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या शतकाच्या सुरुवातीला छगन भुजबळ यांनी राजकीय प्रभावाच्या शिखरावर होते. ते एक संघ असलेल्या शिवसेनेतून त्यांनी बाहेर पडण्याचं धाडस केलं होतं, परंतु आता त्यांच्या राजकीय कारकिर्दीत संकटांच्या ढगांनी गर्दी केली आहे. कारण सत्याहत्तर वर्षीय ओबीसी नेते छगन भुजबळ हे आपल्या पाच दशकातील राजकीय कारकिर्दीत शेवटच्या टप्प्यात आहेत. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या विरोधात बंड पुकारून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुढे मोठं आव्हान उभा आव्हान उभं करतील का याबद्दल शंका उपस्थित होत आहे. आणि तुमच्याही काय क तुमचेही काय प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आपण पुढच्या व्हिडिओत आणखी सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.